मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पुन्हा मध्येच एक व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे एक काम पडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, हा व्हिडिओ का मध्येच बनवावा लागतो त्याचं कारण असं मित्र हो की शिक्षक भरतीबाबत एक latest update आलेली आहे. आजचं आपल्याला शिक्षक भरतीबाबत जे प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे त्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. कारण काय तर तुम्हाला माहित आहे, काल सुद्धा एक शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धी पत्रक निघलं होतं, त्याची आपण चर्चा सुद्धा केलेली आहे. आणि त्या चर्चेनुसार काय झालं माहित आहे का, की शिक्षक भरतीचा जो चेंडू आहे तो आता औरंगाबाद हायकोर्टात गेलेला आहे. आणि जोपर्यंत औरंगाबाद हायकोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत या शिक्षक भरतीचा पुढचा टप्पा काही येत नाही असं आता दिसते आहे. कारण आज सुद्धा एक परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी कालच्या केसचा रेफरन्स दिलेला आहे. थोड्याच वेळात मी ते परिपत्रक आहे ना या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या परिपत्रकावर आपण चर्चा करणार आहे. आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी काय ठळक मुद्दे दिलेले आहेत त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे मित्र. तत्पूर्वी आपले जे सध्या प्रोसेस सुरू आहे ते आहे प्राधान्यक्रमाची, आणि प्राधान्यक्रम आपण व्यवस्थित द्यायला पाहिजे. आणि प्राधान्यक्रम देणं आपलं संपल्यानंतर आपण ते लॉक सुद्धा करायला पाहिजे आणि लॉक केल्यानंतर आपण त्याची प्रिंटआउट काढायला पाहिजे. कारण काय तर प्रिंटआउट एवढ्यासाठी घ्यायचा आहे की एखादा जर समजा आपल्याला अलॉटमेंट लेटरमध्ये एखादी संस्था अलॉट झाली आणि त्या संस्थेमध्ये जे काही विषय वगैरे आहेत ते आपले काहीच संबंधित नाहीत, तर अशा वेळेस आपल्याला ते प्रिंटआउट दाखवून तिथं दुरुस्त करून घ्यावं लागते. कारण त्या प्रिंटआउटची अटॅचमेंट तुम्हाला ईमेल सोबत द्यावी लागणार आहे. म्हणून प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढणं फार आवश्यक आहे आणि ती जतन सुद्धा आपण आपल्या फाईलला करून ठेवायला पाहिजे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. चला तर मग आता आजचं मी प्रसिद्धीपत्र जे आहे ते तुमच्या समोर इथं या स्क्रीनवर शेअर करतो. काय प्रसिद्धीपत्र आज यांनी काढलेलं आहे ते आपल्याला बघायचंय. बघा, हे प्रसिद्ध आहे.
काय प्रसिद्धी पत्र आहे ते बघा. दिनांक 13/2/2024 प्रसिद्धी पत्रक आहे. शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना त्यांनी काढलेली आहे. या सूचनेमध्ये काय त्यांनी म्हटलेलं आहे ते बघा. पवित्र पोर्टलवर दिनांक 5/2/2024 पासून प्रचलित शासन धोरण व निर्देशानुसार प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून, हे त्यांचं असं म्हणणं आहे की जे प्रचलित शासनाचं धोरण आहे आणि जे काही शासनाचे निर्देश आहेत त्याच्यानुसार आम्ही 5/2/2024 पासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची व्यवस्था पवित्र पोर्टलवर केलेली आहे. आणि ती जी प्राधान्यक्रम नोंदवण्याची जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरळीतपणे सुरू सुद्धा आहे. आजपर्यंत 1,41,806 अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले असून त्यापैकी 1,37,063 लॉक देखील केले आहेत. आजपर्यंत म्हणजेच आजची तारीख आहे 13/2/2024 पर्यंत जे काही प्राधान्यक्रम जनरेट ज्या शिक्षक उमेदवारांनी केलेले आहेत त्यांची संख्या त्यांनी दिलेली आहे, ती संख्या आहे 1,41,806. एवढ्या शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत. त्यापैकी 1,37,063 शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केलेले आहेत. आणि मित्र, साहजिकच आहे, प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर आपण पुढच्या टप्प्याची वाट पाहतोय आणि पुढचा टप्पा सुद्धा आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. कारण एकदा प्राधान्यक्रम लॉक करण्याची जर या पवित्र पोर्टलवरची प्रोसेस संपली की त्यानंतर तुम्हाला ते अलॉटमेंट लेटर्स देतात आणि अलॉटमेंट लेटर हे विदाऊट इंटरव्ह्यू आहे की विथ इंटरव्ह्यू आहे ते तुम्हाला बघून पुढची कार्यवाही करावी लागते. त्या बाबतीत कोणती कार्यवाही करावी लागते त्याविषयी आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. दरम्यान पुढे त्यांनी हे महत्वाचं आहे आपल्यासाठी, दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक 1606/2024 1606/2024 मध्ये आज सुनावणी झाली. तुम्हाला अगोदरच सांगितलं, शिक्षक भरतीचा चेंडू हा औरंगाबाद खंडपीठामध्ये आहे. जोपर्यंत खंडपीठाचा आता निर्णय येत नाही तोपर्यंत आपली शिक्षक भरती या टप्प्यावरून पुढे जाणार नाही असं या परिपत्रकावरून, म्हणजे कालच्या परिपत्रकावरून आजच्या परिपत्रकावरून एक म्हणजे असा असं म्हणू आपण, असं समजण्यास काही हरकत नाही आता, कारण कालच्याही परिपत्रकामध्ये हीच याचिका होती 1606 1606/2024. ही याचिका औरंगाबाद हायकोर्टामध्ये दाखल आहे. त्याची सुनावणी आज कालही झाली, आजही झाली. त्यानंतर माननीय न्यायालयाने प्रचलित शासन धोरण व तरतुदीनुसारच कार्यवाही सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याची प्रक्रिया दिनांक 14/2/2024 पर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. माननीय न्यायालयाने म्हणजे औरंगाबाद हायकोर्टाने असं सांगितलं की तुमची जी प्रोसेस आहे प्राधान्यक्रम लॉक करण्याची, ती जी शासनाच्या धोरणानुसार किंवा शासनाच्या निर्देशानुसार सुरू आहे ती तुम्ही उद्यापर्यंत म्हणजे उद्या 14/2/2024 पर्यंत सुरू ठेवा किंवा ती सुरू ठेवण्याचे निर्देश माननीय हायकोर्टाने शासनाला दिले आहेत. त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे याची सर्व उमेदवारांनी संबंधितांनी नोंद घ्यावी. आता त्याप्रमाणे म्हणजेच काय, तर उद्याही प्राधान्यक्रम देण्याची आणि लॉक करण्याची कार्यवाही शिक्षक उमेदवारांना करावं लागणार आहे. कारण काय, तर तसेच आदेश माननीय औरंगाबाद हायकोर्टाने दिलेले आहेत. भरती प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये याकरता प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. आणि ही या औरंगाबाद खंडपीठामध्ये जी याचिका दाखल झालेली आहे तिचा निकाल लवकरात लवकर यावा आणि आपल्या शिक्षक भरतीचा जो काही पुढचा टप्पा आहे तो म्हणजे अलॉटमेंट लेटरचा आहे, तो सुरळीतपणे पुढचा टप्पा पार पाडावा किंवा लवकरात लवकर पुढच्या टप्प्याला म्हणजे सुरुवात झाली पाहिजे. यासाठी शासन सुद्धा सर्वतोपरी प्रयत्न औरंगाबाद हायकोर्टामध्ये करत आहे. आणि असं हे जे हे आहे शिक्षक भरतीबाबत जी तातडीची सूचना आहे ही दिनांक 13/2/2024 ची आजची आहे. या सूचनेनुसार असं दिसते की प्राधान्यक्रम देण्याची तारीख आणखी एक दिवसानं वाढलेली आहे आणि ती माननीय कोर्टाच्या आदेशाने आहे. मित्र, हे लक्षात घ्या, हे आपल्या शिक्षक उमेदवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. इथं शासनाची अडचण नाहीये, जी याचिका दाखल झाली त्या याचिकेची अडचण आहे. त्या याचिकेमुळे शासनाने सांगितलेलं आहे की तुम्ही पुढचा टप्पा सुरू करा म्हणजे जो काही पुढचा टप्पा आहे तो सुरू करण्याऐवजी तुमची जी प्रचलित पद्धत सध्या सुरू आहे, जी प्राधान्यक्रम देण्याची आहे, तीच आणखी एक दिवस तुम्ही सुरू ठेवा. आणखी एक दिवस म्हणजे 14/2/2024 पर्यंत ती सुरू ठेवणार आहे. मग पुन्हा त्याची काय त्या याचिकेवर काय सुनावणी आहे की नाही ते सध्या आता कळायला मार्ग नाही. पण ही जी याचिका आहे 1606/2024 या याचिकेचा जोपर्यंत आता निर्णय येत नाही तोपर्यंत पुढच्या टप्प्यावर असं वाटते की आपली जी शिक्षक भरती आहे ती आता जाणार नाही. तर ही एक शिक्षक भरतीबाबत तातडीची जी सूचना होती ही मित्र आपणासोबत मी शेअर केली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही समजा शिक्षक भरती बाबतीत तातडीच्या सूचना येतात त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि आपण याच्या मागचा उद्देशच एवढा आहे की आपण आपल्या शिक्षक भरती बाबतीत अलर्ट असायला पाहिजे. ज्या काही घडामोडी होतात या शिक्षक भरतीबाबतच्या त्या आपल्याला माहीत असायला पाहिजेत. त्यासाठी आपण तत्परतेने हे व्हिडिओ बनवतो आणि आपल्या मित्र सेवेशी सादर करतो. तर ठीक आहे, मी आता आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. मी इथं थांबतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्कार.